मुलं जर काबाड कष्ट करत असले, राबराब राबत असले, तर आपण हरी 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 परमार्थ केला पाहिजे. पण काही म्हातारे लोकांना अशी सवय पडली असते. तुमच्या गावातले म्हातारे सोडून दुसऱ्या गावचे सांगतो. काही म्हातारे लोकांना अशी सवय पडलेली असते, पोरं काम करतात, कष्ट करतात, तरी पोरं घरी आले त्या म्हाताऱ्याने बिरबीर बिरबीर किरकिर किरकिर चालूच ठेवायचं. एका घरामध्ये तीन मुलं होती, तिघही पोरं काबाड कष्ट करायचे, पण पोरं घरी आले की त्या म्हाताऱ्यानं बिरबीर बिरबीर किरकिर किरकिर चालूच करायचं. मोठा पोरगा आला, त्यानं बॅग ठेवली, म्हाताऱ्यानं सुरुवात केली.
अरे पोरा, काय चाललंय? बरं दिसतंय का? मी म्हणून बरं, कसं व्हायचं तुमचं? डोळे उघडा, कधी तुमचे डोळे उघडतील? लोकांचे पोरं कसे काबाड कष्ट करता, कसे दुसऱ्याच्या जमिनी घेता, तुम्ही कधी घेणार?
मोठा पोरगा म्हणजे म्हातारीला सवय पडली ना, त्यानं बॅग घेतली, आपल्या रूम मध्ये निघून गेला. मधला पोरगा आला, त्यानं बॅग ठेवली, म्हाताऱ्यानं सुरुवात केली.
अरे पोरा, काय चाललंय? बरं दिसतंय का? मी म्हणून बरं, कसं व्हायचं तुमचं? डोळे उघडा, कधी तुमचे डोळे उघडतील?
आता मधल्या पोरग्याचा राग फुंगलेला होता. मधला जो असतो तो जास्त बोलत नाही का? मोठ्याला बाप सांभाळून घेतो, मोठ्यावर बापाचं प्रेम राहतं आणि लहान्यावर आईचं प्रेम राहतं. मग जी फजिती होते ना ती मधल्याचीच होते. आणि म्हणून आज समाजामध्ये जेवढे काही साधू संत ऋषी मुनी झाले ते सर्व मधलेच आहेत. मी पण मधलाच आहे. बघा, मधल्या पोरग्यानं विचार केला, म्हाताऱ्याला सवय पडली ना, त्यानं बॅग घेतली, निघून गेला. सर्वात लहान पोरगा आला, लहान थोडं चापटच होतं आणि लहान चापटच राहतं. लहानाने बॅग ठेवली, म्हाताऱ्याने सुरुवात केली.
अरे पोरा, काय चाललंय? बरं दिसतंय का? मी म्हणून बरे, कसं व्हायचं तुमचं? डोळे उघडा.
लहान पोरगा म्हणले, बाबा आम्ही आमचे डोळे उघडतो, पहिले तुम्ही तुमचे डोळे झाका, तुमचे झाकले की आमचे उघडले. म्हाताऱ्याची तळपायची आग मस्तकाला लागली.
म्हणला, राब राब राबलो, हाडाची खाण केली, काही उपयोग झाला नाही, आता घरात राहायचं नाही, आता मी निघून जाणार.
बॅग ओळखी घेतली, म्हातारा गेला गेटवर. पोरग गेलं म्हातारीजवळ, काका आई आपलं म्हातारं तर चाललं म्हणले.
म्हातारी म्हणली, कशाला बाबा तू त्याचा नांदी लागला? तुला तर माहिती ना, कुत्र्याच्या शेपूटवर पाय दिल्यावर ते भुकल्याशिवाय राहत नाही. म्हाताऱ्याचा स्वभाव तिखट आहे, कशाला गेला म्हाताऱ्याजवळ?
म्हातारी स्वयंपाक करता करता दरवाजाजवळ गेली. म्हातारा गेटवर, म्हातारी दरवाजाजवळ. म्हातारीची आणि म्हाताऱ्याची एक नजर झाली, म्हाताऱ्याची 90% उतरली. म्हातारीनं लांबून बघून सांगितलं,
बरं दिसतंय का? आपले पोरं आपल्याला नाही बोलणार तर कोणाला बोलतील? म्हशीचे शिंग म्हशीला जड नसतात. आणि या वयात कुठे चाललात तुम्ही? शेजारचे लोक आपल्याकडे बघतायत ना.
म्हाताऱ्याने तेवढे शब्द ऐकले, बॅग ओळकटी घेतली, डायरेक्ट म्हातारीजवळ आला.
म्हणला, मी का खरंच निघून जाणार होतो का?
आता पोरं का बळ कष्ट करायलेत ना? आपलं हरी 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 परमार्थ करायचा. भगवान परमात्मानं शरीर दिलं, हात दिले, पाय दिले, डोळे दिले, सर्व एकत्र येण्याचं साधन मनुष्य जन्माचं शरीर आहे. देवे दिला देह भजन गोमटा, तो या झाला पाटा बाधिकेचा. भगवान परमात्माने हे शरीर दिलं आणि त्याचा जर आपण उपयोग नाही केला, भगवान परमात्माच्या भजनाकरता संतांच्या संगतीमध्ये जर वेळ नाही निघाला,
तर आपलं जीवन जगून उपयोग होऊ शकत नाही.